मंडळी, कालचा व्हिडिओ बोलता बोलता मध्येच राहून गेला, म्हणून परत आणखीन आज सुरुवात केली. अविनाशचं लँडस्केप करून झालं होतं, म्हणलं चला आता राहिलेला गड फिरून घ्यावा. मला जायचं होतं महादरवाजाकडे, म्हणून मी तिकडे चालली होती. या दरवाजाचा बाहेरचा सीन बघून असं वाटलं कायमचं इथंच तंबू ठोकून इथंच राहून घ्यावं. काही लोकांचं तिथं फोटोशूट चाललं होतं, मग मी त्यांना डिस्टर्ब नाही केलं, बाहेरूनच एक व्हिडिओ घेतला. तटबंदी ही गड किल्ल्यांच्या रक्षणासाठी आहे, तुमची नावं गिरवायला नव्हं. तुमची नावच जर लिहायची असतील तर तुमचं तुम्ही घर बांधा आणि तिथं आतमध्ये काय नावं लिहायची ती लिहित बसा, बरोबर ना? सगळं बघून झालं, आता आमची माघारी जायची वेळ आली. तर जाता जाता थोडी भूक लागली म्हणून आजींकडून चिप्सचं पॅकेट घेतलं आणि जो काय आम्ही कचरा केला होता तो सगळा बॅगमध्ये भरला आणि आम्ही आजींचा निरोप घेऊन निघालो. गड किल्ल्यांवर जाताना एवढीच दक्षता घ्या की आपण जे सामान घेऊन गेलो ते आपल्या बॅगमधूनच खाली रिटर्न गेलं पाहिजे. किल्ल्यांवरती गडांवरती टाकून जाऊ नका. या बाबाने जाईपर्यंत आमचा काही पिचा सोडला नाही. सगळं सामान गाडीत टाकून आम्ही चाललो परत घराकडं. माझी बडबड ऐकून गाडी सुद्धा वैतागली, ती सुद्धा टिव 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 वाजायला लागली. नंतर समजलं ही एवढी का टिव टिव करते, सीट बेल्ट लावायचा राहिला होता म्हणून पटकन सीट बेल्ट लावून घेतला. गाडीमध्ये तेवढी ही भारी सिस्टीम केली आहे, सीट बेल्ट नाही लावलं तर नुसतं डोकं खातंय ती वाजून वाजून. असंच टू व्हीलरवाल्यांना पण पाहिजे होतं, जोपर्यंत हेल्मेट नाही घालत तोपर्यंत ती वाजायचं काही बंद होणार नाही. करा भाई अशी पण सिस्टीम काहीतरी करा, म्हणजे लोक सेफ राहतील. आता हिथं ऐंशीत पाच घालून काही उपयोग नाहीये, आपण अजून नवीनच ड्रायव्हर आहे. तर मग चहा प्यायला थांबलो, मस्त कडक स्पेशल चहा घेतला. मला कमेंट करून नक्की सांगा कोण कोण गाडी चालवायला अजून शिकतंय किंवा कोणी कोणी शिकली आहे गाडी चालवायला. मला तर जाम भारी वाटतं बाबा गाडी चालवायला. मला असं वाटतंय की सगळ्याच मुलींनी गाडी शिकायला हवी आणि सगळ्यांना गाडी चालवता आली पाहिजे, काळाची आत्ता गरज आहे. चला तर मग भेटूयात अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.